या ठिकाणी पूर्वी शौचालय होतं, हे शौचालय हटवण्यात आलं. त्यानंतर इकडे
येणारे जाणारे माणसं आहेत त्यांना पण त्रास होतोय त्याचा, त्या वासाचा वगैरे. त्याच्यामुळे तिथे काहीतरी त्या ठिकाणी सोय करावी. मंदिर आहे, मंदिराची पण विटंबना झाल्यासारखं होतं.
उघड्यावरती लघवीला काही लोक जातात.
10 एक वर्ष आले, 10 एक वर्ष ते असतात.
ही दुर्गंधीचा त्रास तुम्हाला 10 वर्षापासून. नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लोअरपरळ गणपतराव कदम मार्ग या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. सुमारे 100 वर्ष झालेलं हे मारुती मंदिर आहे आणि या मारुती मंदिरासाठी इथले स्थानिक भाविक इथे आवर्जून येत असतात. शनिवारी या मंदिराला गर्दी असते, हनुमान जयंतीला या ठिकाणी गर्दी होत असते. या मंदिराच्या अगोदर यापूर्वी या बॅक साईडला आपण पाहू शकता, या ठिकाणी पूर्वी डॉन मिल होती आणि आता या परिसरात आता पेनिन्सुला बिझनेस पार्क आहे आणि एक टोलेजंग इमारत आणि एक सुशोभित अशी एक इमारत आहे. आक्षेपार्ह मुद्दा असा, या मंदिराच्या बॅक साईडला पूर्वी एक शौचालय होतं. आपण आता त्या ठिकाणीच जातोय. त्या ठिकाणी आपण पाहतोय की कशा पद्धतीने शौचालय पाडण्यात आलं, काय घोळ घातला आहे महानगरपालिकेने आणि कशा गोष्टी मॅनेज केल्या जात आहेत असा आरोप करावा लागेल. कारण की काही वर्षांपूर्वी स्थानिकांनी यावरती फार मोठा आक्षेप नोंदवला होता की शौचालय रातोरात गायब करण्यात आलेलं. आपण पाहूया, या ठिकाणी पूर्वी शौचालय होतं, हे शौचालय हटवण्यात आलं. त्यानंतर इकडे पर्यायी व्यवस्था म्हणून स्थानिकांना कुठल्याही प्रकारची सुविधा देण्यासाठी दुसरं शौचालय उभं नाही केलं गेलं. याचा परिणाम असा होतो, मंदिराच्या बॅक साईडला लोक येऊन इकडे उघड्यास लघवी करतात. यापूर्वी आपण वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, इतर चॅनल्सच्या माध्यमातून देखील हा मुद्दा मांडलेला, परंतु त्याच्यावरही अजून महानगरपालिकेने कुठलीही कारवाई केलेली नाही आहे. आपण इथल्या स्थानिकांकडून, इथे काही टॅक्सी चालक देखील आहेत, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेणार आहोत.
मी रुपेश नटे, माझा इथे टॅक्सीचा व्यवसाय आहे. आम्ही शेअरिंग वरळी नाका लोअरपरेल स्टँडचं इथे टॅक्सी स्टँड आहे. पण इथे हे मंदिर आहे, हे पुरातन मंदिर आहे. म्हणजे मंदिराच्या पाठच्या बाजूस जिथे बसस्टॉप आहे तिथे सुलभ शौचालय होतं, ते तिथून हटवण्यात आलेलं आहे. पण त्याच्यामुळे काही लोकं तिथे शौचास वगैरे किंवा लघवीस वगैरे येतात, त्याच्यामुळे खूप तिथे प्रदूषण होतं आहे, खूप घाण वास येतो. त्याच्यामुळे आम्हाला पण तिथं सामोरं जावं लागतं आहे. मंदिर आहे, मंदिराची पण विटंबना झाल्यासारखं होतं आहे. त्याच्यामुळे आपल्या BMCने किंवा आपले जे महानगरपालिकेचे काही माणसं असतील त्यांनी तिथे येऊन व्यवस्थित सोय करावी, जेणेकरून मंदिराला पण त्रास होणार नाही किंवा इतर इथे मोठे मोठे ऑफिस आहेत त्यांची पण येणं जाणं असतं किंवा आपले विभागातील जेवढे येणारे जाणारे माणसं आहेत त्यांना पण त्रास होतो आहे त्याचा, त्या वासाचा वगैरे. त्याच्यामुळे तिथे काहीतरी त्या ठिकाणी सोय करावी.
हीच एक विनंती आहे महानगरपालिकेला.
या जी साऊथ विभागातील हे मंदिर आहे. या जी साऊथ वॉर्डचे वॉर्ड ऑफिसर किंबहुना इतर अधिकारी यावरती गांभीर्याने पाहतील का? विशेष मुद्दा, अधिकारी वर्ग हा कुठल्याही राजकीय नेत्याच्या आदेशाशिवाय इकडे काम करत नाही. ही जी साऊथ वॉर्डची शोकांतिका म्हणायला हरकत नाही. अधिकाऱ्यांना विभागातील वेगवेगळ्या समस्या देखील जाणवतात, दिसतात, पण स्वतःहून काही पावलं उचलायची नाव नाही. त्यांना कुठल्या तरी नेत्याचं, राजकीय पुढाऱ्यांचं त्यांना आदेश आले पाहिजे, त्यांच्या माध्यमातूनच कामं केली जातात, असं काही म्हणायला हरकत नाही. आपण मंदिराचे पुजारी आहेत, आपण त्यांच्यापर्यंत संपर्क साधतोय.
सकपाळ, रमेश दाखव सकपाळ.
रमेशजी, यापूर्वी देखील आपण हा विषय घेतलेला, काय फरक पडला या विषयावरून?
फरक काय पडला नाही, करूया काम करूया असं बोलतात.
असं कोण म्हणतं तुम्हाला?
असं काय बोलत पक्षाचं येत नाही असं, पण करूया बोलतात. रोड तजब करूया पण बाकी काही नाही.
साधारण किती वर्ष ही समस्या चालू आहे अशीच?
तेव्हा हा मंदिर
नाही, मंदिर नाही, ह्या मंदिराच्या मागे उघड्यावरती लघवीला काही लोक जातात.
ते 10 एक वर्ष आले, 10 एक वर्ष ते असणार.
ही दुर्गंधीचा त्रास तुम्हाला 10 वर्षापासून आहे.
पण भक्तांना पण आहे, भक्त स्वतः कंप्लेंट करतात वास येतो म्हणून, बाकी काय नाही. तर शौचालय बांधून दिला तरी हरकत नाही आम्हाला, मंदिराचा विरोध नाही.
तुम्हाला वाटतं का इकडे फिरतं शौचालय किंवा दुसरं पर्यायी शौचालय करून हा विषय मार्गी लागू शकतो? काय वाटतं तुम्हाला?
वास येण्यापेक्षा ते बरं आहे.
विभागातील, मुंबईतील अशा स्थानिकांच्या जनतेच्या समस्या घेऊन बातमीकारतर्फे आम्ही आपल्यासमोर अनेक विषय, वेगवेगळे विषय मांडणार आहोत. पाहत रहा बातमीकार. Abhishek Shinde.